नमस्कार फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आपण सुरू केलेल्या भारतीय संविधानावरील पुढील व्हिडिओमध्ये आर्टिकलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पुढील आर्टिकलचा आज विचार करणार आहोत. आज आर्टिकल 21, जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार, ह्या आपल्या मूलभूत अधिकारांचा आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हे मूलभूत अधिकार हे आर्टिकल 21 कशावर भाष्य करतं, कसले आपल्याला अधिकार प्रदान करतात ते पाहूया. याची संकल्पना अशी आहे, कन्सेप्ट की अनुच्छेद 21 हा मानवी अस्तित्वाचा कणा आहे. तो प्रत्येक व्यक्तीला सन्मानाने जगण्याचा right to live and with dignity, right to live with dignity, सन्मानाने जगण्याचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार देतो. अनुच्छेद 21, कलम 21 कसले अधिकार प्रोव्हाइड करतो आपल्याला? तर सन्मानाने जगण्याचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार देतो. Life is not mere animal existence but life with dignity. तर व्याख्या, डेफिनेशन अशी देता येईल की अनुच्छेद 21ची की कायद्याने स्थापित केलेल्या प्रक्रियेविना कोणत्याही व्यक्तीला त्याच्या जीवन किंवा वैयक्तिक स्वातंत्र्यापासून वंचित करता येणार नाही. काय म्हणतं या कलम? तर कायद्याने प्रस्थापित केलेल्या प्रक्रियेविना, म्हणजे जर अशी कोणतीही प्रक्रिया नसेल तर कोणत्याही व्यक्तीला त्याच्या जीवन किंवा वैयक्तिक स्वातंत्र्यापासून वंचित करता येणार नाही, अशी ही व्याख्या 21 आपल्याला देतो. ओके, महत्त्वाचे मुद्दे काय आहेत या कलमामध्ये? तर लाईफ, जीवन, पर्सनल लिबर्टी, वैयक्तिक स्वातंत्र्य आणि procedure established by law, कायद्याने स्थापित केलेली प्रक्रिया, ह्या महत्त्वाचे मुद्दे आहेत ह्या कलमामध्ये. ह्या कलमाचं स्वरूप कसं आहे? तर व्यापक आणि गतिशील अधिकार, डायनॅमिक राईट्स, सर्व व्यक्तींना लागू आहेत, नागरिक आणि परदेशी दोन्ही व्यक्तींना लागू आहेत. आपत्कालातही स्थगित न होणारा अधिकार. हा अधिकार कसा आहे? तर कोणतीही इमर्जन्सी किंवा आपत्कालीन परिस्थिती आली, उद्भवली तरीही हा अधिकार स्थगित होऊ शकणार नाही, असा हा अधिकार आपल्याला संविधानाने दिलेला आहे. अनुच्छेद 14, 19 सोबत त्रिसूत्री संबंध आहेत. ह्या कलमाचं कसं आहे, ह्या कलमाबरोबरच कलम 14 आणि 19 ह्या तिघांचा परस्पर संबंध आहे, पूरक आहेत ह्या तिघांना. ह्या तीन सूत्रांवरती आधारित हे कलम आहे, संबंध आहे. व्याप्ती कशी आहे या कलमाची? तर न्यायालयीन व्याख्येमुळे अनुच्छेद 21 अंतर्गत खालील अधिकार समाविष्ट झाले आहेत. ते कोणते कोणते अधिकार आहेत? सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे, उपजीविकेचा अधिकार आहे, आरोग्याचा अधिकार आहे, स्वच्छ पर्यावरणाचा अधिकार आहे, गोपनीयतेचा अधिकार आहे, झोपडपट्टीवासियांचे संरक्षण करण्याचा अधिकार आहे, मोफत आणि जलद न्याय मिळण्याचा अधिकार आहे, कायदेशीर मदतीचा अधिकार आहे, कैद्यांचे हक्क आहेत, त्यात कैद्यांचेही मूलभूत हक्क हिरावून घेता येणार नाहीत. ओके, मृत्यूची मानवी प्रक्रिया, डिग्निफाईड डेथचे पण अधिकार आहे. तर हे कलम अशा प्रकारे व्याप्त झालेले ह्या गोष्टी ह्या कलमामध्ये व्याप्त झालेल्या आहेत, हे पसरलेले आहेत. कुठे कुठे लागू होतं का हे कलम, कसले कसले अधिकार आपल्याला देतात, तर ह्या आणि ह्याच्या संबंधित इतरही अधिकार आपल्याला मिळतात. ओके, तर अनुच्छेद 21 मध्ये छत्रछाया अधिकार आहेत, अम्ब्रेला राईट्स आहेत. तर माझी पार्श्वभूमी काय आहे, बॅकग्राऊंड काय आहे? तर ब्रिटिश काळात काय होत होतं की मनमानी अटक, न्यायविना नजरकैद, स्वातंत्र्य लढ्यातील अनुभवांमुळे स्वातंत्र्य व्यक्तींचे घटनात्मक संरक्षण आवश्यक ठरू लागले. तेव्हा तेव्हा ही कलम अस्तित्वात आले. ह्या कलम अस्तित्वात येण्याचं कारण काय होतं, ते ब्रिटिश काळात काय होतं, तर ब्रिटिश लोक मनमानी करत होते, त्यांना वाटेल तसे अटक करत होते, पुढाकारांना नजरकैद ठेवण्यात येत होते. स्वातंत्र्य लढ्यातील जे अनुभव आलेत त्या अनुभवांना मध्यस्थी ठेवून पुढे घटनामध्ये हा कलम, स्वातंत्र्याचा कलम ॲड केलेला आहे, त्याचं स्थापित केलेलं आहे. इतिहास काय आहे, तर प्रारंभी 1950 ते 1978मध्ये एक एक गोपालन केस संकुचित अर्थ वापरला जात होता. प्रोसिजर इस्टॅब्लिश बाय लॉ, कोणतीही कायदेशीर प्रक्रिया याप्रमाणे वापरतो. नंतर मग परिवर्तन झालं यामध्ये 1978मध्ये मेनका गांधी केसमध्ये, खटल्यामध्ये प्रक्रिया न्याय वाजवी व उचित असली पाहिजे. अनुच्छेद 14, 19, 21 परस्पर संबंधित आहेत असं ठरवण्यात आलं. या संदर्भात या संबंधित कलमे कोणती आहेत, इतर कलमे कोणती आहेत या रिलेटेड, तर कलम 14 समानता, कलम 19 स्वातंत्र्य, कलम 20 गुन्हेगारी संरक्षण, कलम 22 अटक संरक्षण, कलम 21A शिक्षणाचा अधिकार, कलम 32 आणि कलम 226 घटनात्मक उपाय. तर ही कलमं ह्या कलमाशी संबंधित आहेत. ओके, तर संबंधित कायदे कोणते आहेत, ह्या कलमावर आधारित असलेले कायदे कोणते आहेत संबंधित? BNSS, पूर्वी CRPC होतं, आता BNSS आहे. BNS IPC, पूर्वी IPC होतं, आता ते BNS झालेलं आहे. Indian Evidence Act, Juvenile Justice Act, NDPS Act, Environment Protection Act, Right to Privacy, Judicial evolved, right to प्रायव्हसीचा ही कायदे ह्या कलमाच्या संबंधात आहेत. जर या कलमाचं उल्लंघन झालं तर शिक्षा काय आहेत, व्हायोलेशन अँड कॉन्सिक्वेन्सेस काय आहे ते शिक्षा? तर अनुच्छेद 21मध्ये थेट शिक्षा नाही, पण काय बेकायदेशीर अटक, खटला रद्द होणे, भरपाई मिळेल. पोलीस छळ झाल्यास राज्य जबाबदारी असेल, विलंबित न्याय मिळाल्यास भरपाई मिळेल. कलम 32 आणि 226 अंतर्गत थेट दिलासा आपल्याला मिळतो, रेमेडी मिळते. फायदे काय आहेत ह्या काय कलमाचे? मानवी सन्मानाचे संरक्षण, पोलीस व राज्य मनमानीवर मर्यादा, सामाजिक न्यायाचा विस्तार, मानव अधिकारांचा पाया रचला जातो, संरक्षण केलं जातं, न्यायालयीन सक्रियता.
न्यायालय ह्या गोष्टींमध्ये ॲक्टिव्ह राहते. सुधारणा काय आणखी करता येईल ह्या कलमामध्ये? तर पोलीस चौकशी, CCTV, AV recording करावेत, करता येईल. जलद न्यायासाठी न्यायालयीन क्षमता वाढवणे, आरोग्य व पर्यावरण हक्कांना वैधानिक मान्यता देणे, कैद्यांच्या हक्कांची प्रभावी अंमलबजावणी करणे, डिजिटल गोपनीयतेसाठी स्पष्ट कायदे आणणे, तयार करणे. आता न्यायालयीन प्रकरणे आलेत ते पाहूया. A K. Gopalan versus State of Madras 1950मधला हा खटला आहे. प्रश्न होता ह्या खटल्याचा की प्रोसिजर इस्टॅब्लिश बाय लॉ म्हणजे काय, नेमकं काय? तर निर्णय असा दिला की कोणतीही कायदेशीर प्रक्रिया पुरेशी. पहिल्या सुरुवातीला संकुचित अर्थ होता, नंतर त्याचा अर्थ बदललेला आहे पुढच्या केसमध्ये, मेनका गांधी केसमध्ये. तो ओके, तर काय प्रोसिजर इस्टॅब्लिश बाय लॉ म्हणजे काय, तर कोणतीही कायदेशीर प्रक्रिया पुरेशी ठरते असा अर्थ होता. पुढचा जे खटला आहे Maneka Gandhi versus Union of India 1978मधला हा खटला आहे. याच्यावर प्रश्न असा होता की पासपोर्ट जप्त करणं वैध आहे का? निर्णय देण्यात आला, प्रक्रिया न्याय्य, वाजवी व उचित असली पाहिजे. महत्त्व काय होतं, तर अनुच्छेद 21चे रूपांतरण झाले. पुढचा न्यायालयीन खटला होता Francis Correll Mullin versus UT, Union Territory of Delhi 1981मधला खटला आहे. तर प्रश्न असा होता या खटल्याचा की जीवनाचा अर्थ काय? यात निर्णय दिला आला जीवन म्हणजे सन्मानाने जगणे होय. महत्त्व काय, डिग्निटी ही संकल्पना इथे वापरण्यात आली ह्या खटल्यामध्ये. पुढचा खटला आहे Olga Tellis versus Bombay Municipal Corporation 1985. प्रश्न होता की उपजीविका हा अनुच्छेद 21चा भाग आहे का? तर निर्णय देण्यात आला होय, उपजीविका हा अनुच्छेद 21चाच भाग आहे. महत्त्व काय होतं की झोपडपट्टीवासियांचे संरक्षण करणे, तेव्हापासून झोपडपट्टीवासियांना संरक्षण मिळालेलं आहे या कलमानुसार. पुढचा खटला होता Hussainara Khatoon versus State of Bihar 1979मधला हा खटला आहे. त्यावर प्रश्न होता की विलंबित न्याय वैध आहे का? तर निर्णय देण्यात आला की जलद न्याय हा मूलभूत अधिकार आहे. तर महत्त्व काय, स्पीडी ट्रायल होणं हे महत्त्वाचं होतं. तर ह्या खटल्यामध्ये हे स्पीडी ट्रायलचं महत्त्व असं सिद्ध झालं. तर पुढे खटला होता की सुनील भद्रा वर्सेस दिल्ली ॲडमिनिस्ट्रेशन 1978मधला खटला आहे. प्रश्न असा होता या खटल्याचा की कैद्यांना मूलभूत अधिकार आहेत का? त्याचा निर्णय देण्यात आला का हो, कैद्यांनाही मूलभूत अधिकार असतात. तर महत्त्व आहे की प्रिझनर्स राईट्स म्हणजे कैद्यांचे अधिकार संरक्षण करणे हे महत्त्वाचं होतं. पुढे होता Basu, D.K. Basu versus State of West Bengal 1997मधली केस आहे. तर प्रश्न असा होता या खटल्याचा की अटकेदरम्यान संरक्षण हा प्रश्न होता. तर निर्णय दिला की अटकेसाठी एकूण 11 मार्गदर्शक तत्वे आहेत. ती तत्वे आपण पुढे पाहणार आहोत. ती तत्वे कोणते कोणते आहेत, तर ती तत्वे आहेत 11 मार्गदर्शक तत्वे ह्या खटल्यामध्ये दिलेले आहेत न्यायालयाने.
ती तत्वे अशा प्रकारे आहेत. A K Basu, D K Basu arrest गाईडलाईन्समध्ये कोणती 11 तत्वे दिलेली आहेत की पोलीस जे असतील, अटकेच्या वेळेस पोलिसांनी आपल्या अटक करणाऱ्या व चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्यांनी स्वतःचे नाव, पद, ओळख स्पष्ट करावी व ओळखपत्रक दाखवणे गरजेचे आहे, आवश्यक आहे. अटक मेमो तयार करणे, अटकेवेळी अटक मेमो तयार करणे बंधनकारक आहे, ज्यावर अटक दिनांक, वेळ, किमान एक साक्षीदार, कुटुंबीय किंवा स्थानिक साक्षीदार असावा, अटक झालेल्या व्यक्तीची सही असावी त्यावर. 2.2, नातेवाईक किंवा मित्राला माहिती देणे. अटक झाल्याची माहिती तात्काळ एका नातेवाईक किंवा मित्राला देणे आवश्यक आहे. 4, बाहेरच्या व्यक्ती सूचना, आउट ऑफ एरियाज अरेस्ट जर आली असेल तर अटक झालेली व्यक्ती वेगळ्या ठिकाणाहून असल्यास तिच्या नातेवाईकांना टेलिग्राम, फोन, ईमेल कळवावे. 5, अधिकारांची माहिती. अधिकारांची माहिती म्हणजे त्या व्यक्तीचा अधिकार काय आहेत, हक्कांची माहिती देणे. अटक झालेल्या व्यक्तींना नातेवाईकांना माहिती देण्याचा अधिकार आहे हे स्पष्ट सांगावे. 6, डायरीत नोंद करणे. अटक व अटक करणारे अधिकारी, माहिती दिलेली व्यक्ती यांची पोलीस डायरीत नोंद करावी. 7, वैद्यकीय तपासणी, इनिशियल मेडिकल एक्झामिनेशन. अटकेच्या वेळी शरीरावरील जखमांची नोंद करून वैद्यकीय तपासणी करावी. 7, 48 तासात वैद्यकीय तपासणी. नजरकैदेत असताना प्रत्येक 48 तासांनी डॉक्टरांकडून तपासणी करून घ्यावी. 9, कागदपत्रे दंडाधिकाऱ्यांना देणे. सर्व अटका संबंधित कागदपत्रांची प्रती दंडाधिकाऱ्यांना पाठवाव्यात. 10, वकिलाशी थेट भेट. तर चौकशी दरम्यान वकिलाशी भेटण्याचा अधिकार आहे ते सांगणं. संपूर्ण चौकशीभर उपस्थिती आवश्यक नाही, पण वकिलाशी भेट देण्याचा अधिकार आहे. 11, कंट्रोल रूम माहिती. प्रत्येक जिल्हा, राज्यस्तरावर कंट्रोल रूम असावे व अटक झाल्याची माहिती 12 तासांत तिथे प्रदर्शित करावी. कायदेशीर महत्त्व काय ते हे या मार्गदर्शक तत्वांचे उल्लंघन झाल्यास अटक बेकायदेशीर ठरू शकते, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट लागू होऊ शकतो, राज्यावर भरपाईची जबाबदारी येऊ शकते. तर महत्त्वाचं काय, D K Basu guideline are mandatory safeguard under the Article 21 and 22, prevent custodial torture and illegal arrest. Okay, तर हे 11 तत्वे ह्या DK Basu आणि स्टेट ऑफ बंगाल ह्या खटल्यामध्ये सांगण्यात आलेले आहेत. पुढचा खटला आहे प्रेमानंद कटरा वर्सेस युनियन ऑफ इंडिया, 1989 मधला खटला आहे. ह्याचा प्रश्न असा होता की तातडीचा वैद्य उपचार अधिकार आहे का? तर निर्णय देण्यात आला होय. राईट टू हेल्थ ह्या संकल्पनेत, ह्या तत्वानुसार हा एक अधिकार आहे. पुढचा खटला आहे Subhash Kumar versus state of Bihar, 1991मधला खटला आहे. प्रश्न असा होता की ह्या खटल्याचा स्वच्छ पर्यावरण अधिकार आहे का? तर निर्णय देण्यात आला होय, स्वच्छ पर्यावरण मिळणे हाही अधिकार आहे. यात एन्व्हायरमेंटल राईट्स येतात.
पर्यावरण अधिकार आहेत. पुढचा खटला होता की K.C. Puttaswamy versus Union of India, एकूण 2017मधला हा खटला आहे. यात प्रश्न असा होता की गोपनीयतेचा अधिकार आहे का? तर निर्णय देण्यात आला का right to privacy is equal to Article 21. हो, गोपनीयता हा एक अधिकार आहे. म्हणजे डिजिटल प्रायव्हसी व आधार महत्त्व महत्त्व कुठं वाढते? डिजिटल प्रायव्हसी आणि आधारमध्ये. पुढचा खटला होता Common Cause versus Union of India, 2018मधला हा खटला आहे. याचा प्रश्न असा होता की सन्मानाने मृत्यूचा अधिकार. तर निर्णय देण्यात आला की पॅसिव्ह युथॅनेसिया मान्य केलेला आहे. Right to die with dignity हे मान्य करण्यात आलं. तर ॲडिशनल माहिती आहे की अनुच्छेद 21 is equal to सर्वाधिक विस्तारलेला, बरोबर, सर्वाधिक विस्तारलेला अधिकार आहे. न्यायालयीन सर्जनशीलतेचे उत्तम उदाहरण आहे. मानवाधिकारांचे घटनात्मक रूप आहे. आधुनिक काळात डेटा संरक्षण, AI सर्व्हिलन्सशी संबंधित आहे, होऊ शकतो हा. ओके, तर निष्कर्ष काय? तर अनुच्छेद 21 हा भारतीय संविधानाचा आत्मा आहे. तो केवळ जगण्याचा नव्हे तर सन्मान, स्वातंत्र्य, सुरक्षितता आणि गुणवत्तेने जगण्याचा अधिकार देतो. तर मित्रांनो, आपण हा अनुच्छेद कलम 21, आर्टिकल 21, संविधानामधील आर्टिकल 21 हा कलमाचा आपण चांगल्या प्रकारे अभ्यास केला आहे, समजून घेतलेला आहे की आपल्याला कोणते कोणते राईट्स ह्या कलमाद्वारे आपल्याला मिळालेले आहेत. ओके, ते ह्या कलमाचा चांगल्या प्रकारे अभ्यास करण्यासाठी किंवा समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही वारंवार पहा, जेणेकरून ह्या आर्टिकलबद्दल तुम्हाला चांगली माहिती मिळेल आणि आपल्या हक्कांचं तुम्हाला चांगली माहिती मिळेल. तर असेच आमच्या चॅनलला फॉलो करा असे कायदेविषयक माहिती मिळवण्यासाठी आणि हे कायदेविषयक माहिती आपल्या इतर मित्रांनाही पाठवा, जेणेकरून त्यांनाही माहिती मिळेल. तर आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.